राधानगरी अभयारण्य आणि तालुक्याच्या डोंगराळ परिसरात 800 ते 900 प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. इथं आयुर्वेदिक महाविद्यालय उभारलं असतं तर या परिसरानं देशाला आयुर्वेद शिकवला असता, पण इथल्या दूरदृष्टीचा अभाव असलेल्या लोकप्रतिनिधींमुळे हा परिसर उपेक्षित राहिला अशी खंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जालिंदर पाटील यांनी व्यक्त केली. राधानगरी तालुक्यातील पडळी इथं रानभाजी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राधानगरी अभयारण्य परिसरातील गाव शिवारात मोठ्या प्रमाणात रानभाज्या आढळून येतात. रानभाज्या औषधी गुणधर्मानं परिपूर्ण असल्यानं आरोग्याच्या दृष्टीनं त्या अतिशय उपयुक्त आहेत. त्यांचा रोजच्या आहारात वापर व्हावा यासाठी पडळी इथल्या एकावडे ट्रस्टच्या वतीनं महिलांसाठी रानभाजी स्पर्धा घेण्यात आली. परिसरातील महिलांनी या स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून शेकडो रानभाज्यांची मांडणी केली होती. स्पर्धेचं उद्घाटन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जालिंदर पाटील यांनी केलं. डोंगराळ परिसरातील दुर्लक्षित अशा अनेक रानभाज्या स्पर्धेत आणण्याचं काम एकावडे ट्रस्टनं केल्याचं यावेळी डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. राधानगरी अभयारण्य आणि तालुक्याच्या डोंगराळ परिसरात 800 ते 900 प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. त्यामुळं इथं आयुर्वेदिक महाविद्यालय उभारलं असतं तर या परिसरानं देशाला आयुर्वेद शिकवला असता, पण इथल्या दूरदृष्टीचा अभाव असलेल्या दूषित राजकारणामुळं परिसराचं वाटोळं झाल्याची खंत प्राध्यापक जालिंदर पाटील यांनी व्यक्त केली. रानभाजी स्पर्धेमध्ये पडळी, कारिवडे, कासारवाडी पंचक्रोशीतील 55 महिलांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये 130 प्रकारच्या विविध रानभाज्यांची मांडणी केली होती. स्पर्धेचं परीक्षण यशवंतराव पाटील सायन्स कॉलेजचे वनस्पतीशास्त्र शाखेचे विभाग प्रमुख डॉक्टर संतोष मधाळे आणि वनस्पतीशास्त्रज्ञ प्राध्यापक डॉक्टर सुधीर दोरुगडे यांनी केलं. विजेत्या महिलांना एकावडे ट्रस्टच्या वतीनं रोख रक्कम आणि पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्रल्हाद एकावडे, लता एकावडे, सरपंच सुरेश पाटील, मुख्याध्यापक विश्वास कांबळे, प्रसाद एकावडे, प्रणित एकावडे, सिया पालकर, विश्वास आरडे, राजेंद्र काळेबेरे, वृषाली एकावडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.